वाचनालयाचा रौप्य महोत्सव वर्धापन दिन साजरा. शिरूड इथं शांताबाई गणबाजी उरकुडकर सार्वजनिक वाचनालयात अभ्यासिका तथा वाचन प्रकल्पाचं उद्घाटन. हिंगणघाट तालुक्यातील शिरूड येथील शांताबाई गणबाजी उरकुडकर सार्वजनिक वाचनालय इथं अभ्यासिका तथा वाचन प्रकल्पाचं उद्घाटन करण्यात आलेलं आहे. तसेच या वाचनालयाचा रौप्य महोत्सव म्हणजे 25वा वर्धापन दिन साजरा करण्यात आला. या प्रसंगी कार्यक्रमाचं उद्घाटक म्हणून प्राध्यापक डॉक्टर गजानन कोटेवार, अध्यक्ष महाराष्ट्र राज्य ग्रंथपाल संघ मुंबई वर्धा हे उपस्थित होते. तसेच विशेष अतिथी म्हणून सुधीर गवळी, मिलिंद जुनगडे, सुनीता खुनकर, संयोजिका वर्ग व्यवस्थापन वर्धा, कार्यक्रमाचे अध्यक्ष चंदू कोचर, तसेच प्रमुख अतिथी म्हणून पत्रकार विजय राठी, बळवंत सुपारे उपाध्यक्ष नूतन भारत शिक्षण संस्था वडनेर, राजेश्वर महाजन अध्यक्ष साई श्रद्धा शिक्षण संस्था वडनेर, नामदेव वरघणे प्राचार्य KT Mahajan कनिष्ठ महाविद्यालय पिंपरी, योगेश्वर कलोडे मुख्याध्यापक नवकेतन विद्यालय जामणी, शरद ढाले प्राचार्य इंदिरा गांधी कनिष्ठ महाविद्यालय वडनेर हे उपस्थित होते. तर प्रमुख पाहुणे म्हणून संजय खोडे, ओमप्रकाश काटेखाये, हेमंत काटेखाये, पंकज पिसे, वाचनालयाचे ग्रंथपाल दिवाकर उरकुडकर आणि सरपंच ग्रामपंचायत शिरूड हे उपस्थित होते. विशेष म्हणजे या वाचनालयात रात्रंदिवस अभ्यास करून आपल्या पायावर उभे राहणारे, आपल्या आईवडिलांचं स्वप्न पूर्ण करणारे गोरगरिबांची मुलं जे विद्यार्थी महाराष्ट्र शासनाच्या विविध विभागात कार्यरत नोकरी तथा उच्च पदावर कार्यरत आहेत, प्रसंगी त्यांचा व त्यांच्या आईवडिलांचा उपस्थित मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. या ग्रंथालयाच्या स्थापनेकरता संगीता कृष्णाजी महाजन सचिव नूतन भारत शिक्षण संस्था वडनेर तथा सचिव शांता गणबाजी उरकुडकर सार्वजनिक वाचनालय शिरूर यांनी कृष्णाजी महाजन यांच्याकडे वारंवार विनंती व पाठपुरावा केला आणि शांता गणबाजी उरकुडकर यांचे स्वप्न साकार केलं. अध्यक्ष श्रीकृष्णा महाजन यांनी गोरगरिबांच्या मुलासाठी या वाचनालयात असंख्य पुस्तके, मासिके, दैनिके आणि सर्व सोयी सुविधा उपलब्ध करून दिल्या. यात वाचनालयाच्या माध्यमातून अभ्यास करून अनेक विद्यार्थ्यांचं करिअर आणि भविष्य घडवले. विशेष म्हणजे आशिष वरघणे, संदीप कुबडे, राकेश चुलबुले, मयूर मेंढे, आकाश कुबडे, प्रवीण पेटकर, रितेश बंडू काटकर, अंकित विजय चाफले, प्रवीण चाफले हे विद्यार्थी आज शासनाच्या विविध विभागात नोकरी करत आहेत. या कार्यक्रमास इंदिरा गांधी माध्यमिक विद्यालय, कला वाणिज्य विज्ञान कनिष्ठ महाविद्यालय वडनेर, नवकेतन विद्यालय जामणी येथील कार्यरत प्राध्यापक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, शिरूड गावातील गावकरी शेकडोंच्या संख्येनं उपस्थित होते. Bureau reporter Sachin Mahajan, Navswarajya news प्रतिनिधी, हिंगणघाट.
वाचनालयाच्या.
अभ्यासिका शांताबाई गणबाजी उरकुडकर या सार्वजनिक वाचनालयाच्या या अभ्यासिकेचा आज उद्घाटन होतं. नवीन इमारती ते सुरू केलं आहे आणि या ग्रामीण भागात होत आहे आणि ही फार मोठी चांगली गोष्ट असल्याने, चांगली बाब असल्याने ग्रामीण विद्यार्थ्यांसाठी हा विचार त्या संचालकांनी विचारात घेतला आणि अभ्यासिका, स्वतंत्र अभ्यासिका मुलांसाठी, विद्यार्थ्यांसाठी सुरू केली. त्या उद्घाटनाप्रसंगी त्यांनी मला प्रमुख वक्ता पाहुणे म्हणून बोलवले आणि त्यामुळे मी या गावाला आवर्जून, म्हणजे या उद्देशाला धरून त्यांनी मला जेव्हा बोलवलं तर मी स्वतःला थांबवू शकलो नाही आणि चला आपण त्या ग्रामीण भागातल्या अभ्यासिकेला भेट द्यावी हा उद्देश घेऊन मी इथे हजर.
मला वाटतं सर, या गावातले गरीब मुलं आहेत, ते काहीतरी बनले इथे खरंच, आज ॲडव्होकेट झाले, लेखक झाले, त्याबद्दल काय सांगाल सर?
मला हे सांगायचं आहे का जे विद्यार्थी इथून या अभ्यासिकेतून अभ्यास करून, कारण का त्या जे विद्यार्थी अभ्यास करतात त्यांनी विचार करायला पाहिजे का जेव्हा हे संस्था चालक आणि ह्या वाचनालयाचं संचालक मंडळ जेव्हा आपल्यासाठी लाईट, फॅन, कूलर, पुस्तकं, अभ्यासिकेचे पुस्तकं विनामूल्य उपलब्ध करून देत असते, तर जेव्हा आपण तो अभ्यास करून एखादी शासनाची कोणती परीक्षा अगर उत्तीर्ण केली आणि नोकरी हासिल केली किंवा लागली, तर आपलंसुद्धा कर्तव्य आहे का आपण त्या वाचनालयाप्रती काही ना काही प्रमाणात म्हणजे आपल्या मदत जे काही होईल ती मदत आपण केली पाहिजे आणि आपलं जे समाजाप्रती देणं आहे ते आपण पूर्ण केलं पाहिजे. हा उद्देश प्रत्येक विद्यार्थ्यांनी घडवून ठेवून या वाचनालयाच्या प्रती त्यांनी आसक्ती.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.